Lok Sabha निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मात्र याच दरम्यान राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. अशातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे हे रविवारी रात्री अचानक दिल्लीला रवाना झाले. एकनाथ खडसे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याने ते तातडीने दिल्लीला रवाना झाल्याच्या जळगाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान मागील काही दिवसांपासून एकनाथ खडसे भाजपामध्ये घरवापसी करणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र यापूर्वी देखील एकनाथ खडसेंनी आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच राहणार असल्याचं सांगितलं होतं. तसेच एकनाथ खडसे रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचीही चर्चा सुरू होती. मात्र खुद्द एकनाथ खडसेंनी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र अचानक एकनाथ खडसे दिल्लीला रवाना झाल्याने जळगाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात मात्र चर्चा सुरू झाल्या आहेत.